तर मित्रांनो, आज आहे श्री गणेश जयंती. चांदिवकरवाडीमध्ये आज गणपती उत्सव आहे. तर मित्रांनो, आता आपण वाडीत आलो आहोत आणि या श्री गणरायाच्या सुंदर मंदिराचे आपण दर्शन करूया. तर मित्रांनो, जसे आपल्याला गणेश चतुर्थीचे आगमन आणि सोहळा अत्यंत सुंदर वाटतो, तसेच माघ महिन्यातील या श्री गणेश जयंतीचा सुद्धा सुं अत्यंत सुंदर आणि देखावा परिपूर्ण वाटतो. तर मित्रांनो, मुंबईला जाणारे जे चाकरमानी आहेत कोकणातले, ते याच उत्सवामध्ये म्हणजे गणेश जयंती आणि येणारा जो शिमगा आहे त्या शिमग्यामध्येच हे संपूर्ण चाकरमानी अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने घरी परततात.
जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाग.
मित्रांनो, खरोखरच ज्या टायमिंगला घाटावर आम्ही असतो त्याच्यापेक्षाही अधिक उत्साहाचे आणि प्रसन्न वातावरण जर पाहिले तर कोकणातल्या प्रत्येक वाड्यामध्ये असणाऱ्या श्री गणेश जयंतीच्या या कार्यक्रमाचे. वाड्यामध्ये वे खेळले जाणारे वेगवेगळे खेळ, कबड्डी, क्रिकेट हे सगळे जे खेळ खेळले जातात त्यामध्ये येणाऱ्या विजेत्या स्पर्धकांना हीच बक्षिसे वितरित केली जातात. मित्रांनो, इकडे आहे कार्यक्रमाचे स्वयंपाकघर. काके.
नित्य नेमानं आषाढ.
मित्रांनो, स्वयंपाकघर म्हटले की सगळे अन्नपदार्थांचा सुवास आलाच.
अवघी पंढरी विठ्ठलाच्या नामघोषाने.
प्रसादाशिवाय देवाचा कार्यक्रमसुद्धा नसतोच. आणि मित्रांनो, कार्यक्रमाला तशी चवही येत नाही. अशी धावपळ आणि पळापळ फक्त लग्न समारंभामध्ये आणि देवाच्या कार्यक्रमामध्येच येऊ शकते.
नित्य नेमानं.
मित्रांनो, कोकण संस्कृती म्हटली तर खरोखरच जिव्हाळ्याची आणि आपुलकीची माणसेच तुम्हाला इथे भेटतील.
धरिला पंढरीचा चोर,
इथली माणसं एकमेकांसाठी साधीभोळी जरी असली तरी ती प्रेमासाठी आणि आपुलकीने फारच श्रीमंत असतात.
धरिला पंढरीचा चोर, धरिला जीवन सोडी रे तुला.
मंदिराची सजावट म्हटली की फारच सुंदर आणि आकर्षक दिसते.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार,
तर मित्रांनो, हेच ते आपल्या लाडक्या बाप्पाचे अत्यंत सुंदर मंदिर.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
इथे बाप्पाची पालखी ठेवण्यात आली.
गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका.
बाई, या तुम्ही, या पुढे. तुम्ही नाशिकला आलात ना? या, बाबांपुढे बसा.
देवा, मला नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय बघा. घरात पगार देत नाही, लेकरा बाळावर लक्ष नाही. लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात. अहो, माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा.
बाळ, काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेंद्र कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू.
बस बस बाबांपुढे बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही. नुसती क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा. बाकी तुमच्या अंगाला आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ, घाबरू नकोस. अरे, मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावरची लिंबूची सावली. मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका, उडून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा, आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर?
अरे बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आग येत आहेत आणि.
आनंद सुखाचा भक्ता देऊन जातो, आनंद सुखाचा भक्ता देऊन जातो. आवळणी गणा तुला प्राणाची, ओवाळणी गणा तुला प्राणाची. आता करूया आरती, आता करूया आरती. मनोकामनाची, मनोकामनाची माझ्या गणाची दिसे मंगलमूर्ती. मनोकामनाची माझ्या गणाची दिसे मंगलमूर्ती. मनोकामनाची.